गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा पुन्हा आपले एकदा स्वागत करते माझ्या मराठी ब्लॉगमध्ये. हां, माझ्या नाही, आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग हा मस्त असा इंटरेस्टिंग होणार आहे. मी आज तुम्हाला कुठेतरी घेऊन जाणार आहे आणि ते कुठे घेऊन जाणार आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहे. सो आजचा ब्लॉग हा बाहेरच्या संदर्भात असणार आहे. काहीतरी धार्मिक असं काहीतरी करायला जाणार आहोत आपण. ते कुठे जाणार आहे, काय जाणार आहे हे मी तुम्हाला सगळं काही पुढे रस्त्याने सांगतेच. फक्त आजचा ब्लॉग हा खूप छान झालेला आहे आहे थंबनेलवरून तर तुम्हाला थोडीशी आयडिया झालीच असणार आहे, पण तरीही ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीही चला दर्शनाचा लाभ घ्या. तर आता वाजले आहेत अकरा वाजत आलेले आहे, बघू शकता अकरा सव्वा अकरा झालेले आणि वेदांत येतो तीन वाजता. तर मला तीनच्या आत एनी how condition कसंही घरी पोहोचायचं आहे, म्हणजे घरी मला रिटर्न व्हायचं आहे. त्यामुळे आता मी पटापट निघते, म्हणजे वेदांत यायच्या आधी मी घरी असली पाहिजे, हो की नाही? तर चला स्वामींची नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते. ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे.
तर चला, आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आमच्या प्रवासासोबत तुम्हीही आमच्यासोबत चालायचं आहे, कारण मी तुम्हाला नेणार आहे अशा प्रसन्न अशा ठिकाणी नेणार आहे. नाशिकमधलं ते प्रसिद्ध असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला नेणार आहे. त्यापूर्वी आम्ही आलो आहोत स्वराच्या स्कूलमध्ये तिला घेण्यासाठी, कारण की एक वाजेपर्यंत तिचं स्कूल असतं आणि एक वाजेपर्यंत आम्ही रिटर्न होणार नाही आहे. तीन वाजेपर्यंत कसं आम्हाला रिटर्न व्हायचं आहे, पण एक वाजेपर्यंत झालो नसतो, त्यामुळे आम्ही स्वराला सोबतच घेऊन चाललेलो आहोत. आणि प्रचंड असं ऊन होतं. आता सध्या जरी पाऊस चालू आहे नाशिकमध्ये, पण माझा हा व्हिडिओ मागच्या मंगळवारचा आहे, मला जरा अपलोड करायला उशीरच झालेला आहे, त्यासाठी मनापासून सॉरी. तर चला आता आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि मी तुम्हाला फायनली सांगते की आपण आता निघालो कुठं आहोत. थंबनेलवरून थोडीशी आयडिया आलीच असणार आहे तुम्हाला, तरीही मी सांगते की नाशिक शहरामधील भगूरगाव येथील आपण रेणुका मातेच्या मंदिरामध्ये चाललेलो आहोत दर्शनासाठी. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहायचं आहे, कारण की मी भगूरच्या मातेची होईल तेवढी तुम्हाला माहिती देणार आहे. ॲक्च्युली ती आमच्या इकडे ना भगूरची देवी भगूरची देवी असंच म्हणतात ना, त्यामुळे माझ्या तोंडात भगूरची देवी असंच येतं, पण त्या देवीचं नाव आहे रेणुका माता. तर रेणुका मातेविषयी मी तुम्हाला जमेल तशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे. तर आता बघा प्रवास आमचा सुरू झालेला आहे आणि ऑलमोस्ट आता आम्ही पोहोचलेलो आहोत भगूरच्या देवीला. तर तुम्हाला आता मी कळस दाखवते, बाहेरूनच रस्त्यावरूनच कळस दिसतो. तर हे बघा, हा आहे भगूरच्या देवीचा म्हणजेच रेणुका मातेच्या मंदिराचा कळस हा आहे. तर चला आता मी तुम्हाला छानशी याबद्दल जेवढी जमेल तशी मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मंदिराच्या बाहेरच देवीचं जे काही ओटीचं सामान असतं, फुलं, नारळ, हार वगैरे हे सर्व काही सेल करण्यासाठी इथे बायका बसलेल्या असतात आणि त्यांच्याकडूनच आम्ही परचेस केलेलं आहे. आणि तिथे तुम्ही बघू शकता की इथे सगळं काही पाण्यामध्ये टाकण्यासाठी हे जे काही पत्र आहे ते घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल पाणी म्हणजे काही नदी वगैरे जवळ आहे का, तर असं काही नाही आहे. तर इथे एका मंदिरासमोरच आहे ना एक विहीर आहे आणि त्याला पारव असेही म्हटले जाते. ही बघा, ही ती विहीर आहे आणि याला पारव असंही म्हटलं जातं. विहिरीचे एक वैशिष्ट्य आहे, या विहिरीचे पाणी ना कधीच आटत नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या विहिरीच्या पाण्याने आंघोळ केल्याने बरेचसे आपले त्वचेचे जे काही रोग असतात ना ते दूर होतात. उदाहरण द्यायचं म्हटलं ना तर मग अंगावर पुरळ येणं, त्वचा लाल पडणं, कांजण्या होणं, गोवर होणं. जेव्हा कांजण्या होतात त्यावेळेस सात दिवस तर आपल्याला बाहेर निघता येत नाही, पण त्यानंतर जे डाग वगैरे पडतात कांजण्या झाल्यानंतर तर ते डाग दूर होणं, असे रोगसुद्धा इथे बरे होतात. असे म्हणतात की रेणुका मातेच्या नावाने चार मंगळवार उपवास करायचे व चौथ्या मंगळवारी ह्या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करायची. तर असं केल्याने त्वचेचे रोग लवकर बरे होण्यास मदत होत असते असे इथल्या भाविकांचं म्हणणं आहे. तर इथे आल्यानंतर देवीच्या दर्शनाआधी इथे भाविक भक्त आंघोळ करत असतात किंवा मग साधे आपले तोंड वगैरे धुवून चेहरा ओला वगैरे पण आपण करू शकतो. पण ज्यांना त्वचेचे रोग आहे, ज्यांना पुरळ वगैरे आहे, त्यांनी आवर्जून ह्या पाण्याने आंघोळ करायची असती. आणि मी तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विहिरीचं पाणी हे आटत नसतं, कधीही आटत नसतं. याचं हे एक वैशिष्ट्य आहे. खूप जुना जुन्या पुरातन काळामधली ही विहीर आहे असं म्हटलं जातं. तर चला, त्याचप्रमाणे आता आम्ही छान तोंड हातपाय वगैरे असे धुवून घेतलेले आहे. आंघोळ वगैरे काही आम्हाला करायची नव्हती, त्यामुळे ह्या पाण्याने आम्ही आता तोंड वगैरे धुवून घेतलेले आहे. चला आता इथलं तर आपलं झालेलं आहे, पाण्याने स्वच्छ चेहरा वगैरे धुवून झालेला आहे आणि आता मेन मंदिराकडे आपण प्रस्थान करूया. सो आता इथे ओटीचं सामान वगैरे घेत आहेत ताई, कारण की देवीला जर चाललोच आहोत तर ओटीचं सामान, फूल, हार वगैरे हे तर देवीला व्हायचं असतं. असं म्हणतात की देवीला आलं तर ओटी भरल्याशिवाय जाऊ नये, त्यामुळे ताईंनी इथे सर्व काही ओटीचं सामान घेतलेलं आहे. आणि आता रस्त्याच्या ह्या साईडला विहीर आहे आणि त्या साईडला मंदिर आहे. मध्ये एक छोटासा रस्ता आहे, तो क्रॉस करून मंदिराच्या साईडला आपल्याला जावं लागतं. तर भगूर किंवा नाशिकमधील या मंदिर म्हणजे भगूर किंवा नाशिकमधील जे पण कोणी लोक आहेत तर ते या मंदिरात दर्शनासाठी तर येतातच, परंतु पुणा झालं, मुंबई झालं, इथूनसुद्धा दूरदूरवरून लोक दर्शनाला येत असतात. असं म्हणतात की देवीच्या साडेतीन पीठापैकी रेणुका देवीचे स्थान हे महत्त्वाचे मानले जाते. रेणुका देवीचे अनेक मंदिरे महाराष्ट्रात आहे, त्यापैकी नाशिकजवळच भगूर या ठिकाणी रेणुका मातेचे हे भव्य असे मंदिर आहे.
ह्या मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ते असे की जेव्हा राम, सीता, लक्ष्मण हे जेव्हा आपल्या व वनवासाला निघाले होते, चौदा वर्षाचा वनवास त्यांनी भोगला आहे, तर त्या वनवासाला जेव्हा ते निघाले होते ना, तर तेव्हा आपल्या ह्या रेणुका मातेचं दर्शन घेऊन ते पुढे आपल्या वनवासाला निघाले होते, असे येथील भाविक भक्त किंवा गावकरी लोक असं सांगत असतात. तर हे मोठं वैशिष्ट्य आहे की नाही या मंदिराचं, बरोबर की नाही? आणि असं मंदिर माझ्या नाशिक शहरामध्ये आहे याचाच मला खूप अभिमान असा वाटतो. तर चला आता इथे मी देवीला छानसं फूल वगैरे वाहून घेत आहे, हळद कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि पुढे मी थोडीफार अजून माहिती गोळा केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता असं म्हणतात की भगूरची देवी ना नवसाला पावते अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे. नवरात्रात घ घटी बसणाऱ्या स्त्री पुरुषांची संख्या पण मोठ्या प्रमाणात असते. परत अजून असं म्हटलं जातं की नवरात्रात पहिल्या माळेला पहाटे पाच वाजताच इथे घटाची स्थापना केली जाते. अष्टमीला होम हवन केलं जातं, नवमीला कुळधर्म करतात आणि दसऱ्याच्या दिवशी सिंह उल्लंघना कार्यक्रम केला जातो. तर अशा पद्धतीने नवरात्र सण इथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि इथे मेन म्हणजे नवरात्रीला आहे ना भगूरच्या देवीची मोठी यात्रा पण भरते. तर त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओवरती जाऊन नक्की बघा. तर अशा पद्धतीने हे मंदिर नावाजलेलं एक मंदिर आहे आणि नवरात्रामध्ये ह्या देवीची भव्य दिव्य अशी यात्रासुद्धा काढली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की भगूर गाव हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मगाव म्हणून देशभर प्रसिद्ध आहे. परत न नवरात्रामध्ये भगूरच्या देवीला म्हणजेच रेणुका मातेला भाविकांची प्रचंड अशी गर्दी असते आणि आम्ही पण नवरात्रामध्ये या देवीच्या दर्शनाला नेहमी येत असतो. परत आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की या म्हणजे ही जी देवी आहे ती भगूर गावामध्ये स्थापित झालेली आहे. पण भगूर गावाला भगूर नाव हे का पडलं, तर पुरातन काळामध्ये या भागामध्ये भोगरो राशीं ऋषींचे सॉरी भोगरो ऋषींचे आश्रम होते आणि त्यामुळे ह्या भागाला भगूर असे नाव पडलेले आहे. तर खूप सुंदर असे मंदिर आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्येच गणपती बाप्पा, अन्नपूर्णा देवी, विठू रुक्माई यांचेही मंदिर, छोटे छोटे मंदिर असे स्थापन करण्यात आलेले आहे आणि शिवलिंगसुद्धा इथे स्थापन करण्यात आलेलं आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, भव्य दिव्य असं मंदिर आहे. आणि मंदिरामध्ये मेन म्हणजे सगळ्यात मोठं एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिरामध्ये गेल्यानंतर थंड असं वाटतं. आपण किती उन्हातून जाऊ द्या, पण मंदिरामध्ये जेव्हा गेलो ना तेव्हा मन असं थंड किंवा प्रसन्न असं आपलं होऊन जात असतं. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, नक्की दर्शनाला या आणि आपले मन नक्की इथं आल्यानंतर प्रसन्न करा. त्यानंतर सगळे काही दर्शन झाल्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा मारण्यासाठीही भरपूरसा असा स्पेस दिलेला आहे.
मंदिराबाहेरील परिसर पण खूप असा मोठा आहे, त्यामुळे भाविकांची कितीही इथे गर्दी झाली ना तरीही दर्शन हे प्रत्येकाला मिळतच असतं. कारण नवरात्रामध्ये सुद्धा इथे खूप अशी प्रचंड गर्दी होती. भाविक भक्त दूरदूरवरून इथे भेट देण्यासाठी किंवा दर्शनासाठी हे येत असतात. तर जे कोणी माझा हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनीही नक्की नाशिकमधील भगूर गावातील रेणुका मातेच्या दर्शनाला नक्की यायचं आहे. आणि ज्यांना कोणाला त्वचेचे रोग वगैरे आहेत किंवा पुरळ वगैरे झालेले आहेत, खूप म्हणजे डॉक्टरी इलाज वगैरे करून थकले आहात, म्हणजे तरी बरं झालेलं नाही आहे किंवा मग वैवाहिक जीवन तुमचं व्यवस्थित चालू नाही आहे, तर अशा पद्धतीचे म्हणजे आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी असतात, त्या अडचणी इथे आल्यानंतर देवी माता नक्की दूर करत असते. कारण की ही नवसाला पावणारी देवी आहे. इथे या, दर्शन घ्या, नवस करा आणि तो नवस फेडा फेडण्यासाठी सुद्धा नक्की यायचं आहे. तर चला आता आमचं नारळ पाणी पण पिऊन झालेलं आहे आणि खूप असं गोड नारळ पाणी होतं.
तर झालं आहे आमचं मस्त असं दर्शन. I hope तुमचं पण दर्शन छान झालं असणार आहे. आता आम्ही घराच्या वाटेने निघालेलो आहोत. आणि कसं वाटलं तुम्हाला आमचा ब्लॉग, आमचं म्हणजे आमच्या नाशिकमधलं रेणुका मातेचं मंदिर? मला असं वाटतं घरी जाऊनच शूट करावं लागणार आहे पुन्हा एकदा, आणि रस्त्यामध्ये इतके खड्डे आहे की शूटच व्यवस्थित होत नाहीये. <laughs> तर चला भेटते मी तुम्हाला घरी जाऊन. आपण व्हिडिओचा एंड हा घरी जाऊनच करूया. तर चला फायनली मी आता घरी पोहोचलेली आहे आणि तुम्ही बघितलंच की रेणुका मातेचं दर्शन वगैरे अगदी मस्त झालेलं आहे. होप सो तुमचं पण दर्शन छान झालं असणार आहे. आणि आता वाजले आहेत जवळजवळ पावणे तीन होत आलेले आहे आणि वेदांत पण आलेला आहे. वेदा हाय कर.
मी दिसत पण नाही.
तर वेदांत पण जस्ट आलेला आहे, अजून स्कूलचे कपडे वगैरे काढले नाही त्याने. आणि तो यायच्या आधीच मी ऑलमोस्ट पोहोचले होते पाच मिनटं आधी. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला जसं मी तुम्हाला सांगितलंच की वेदांत यायच्या आधी मला घरी पोहोचायचं आहे, सो मी पोहोचलेली आहे आता. तर चला कसा वाटला आजचा व्लॉग, देवीचं दर्शन आणि जी काही मी माहिती थोडीफार सांगितली ती तुम्हाला आवडली असेल किंवा युजफुल अशी झाली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. लाईक करण्यासाठी पैसे वगैरे चार्जेस लागत नाही आपल्याला, तर एक बटन फक्त लाईकचं आपल्याला छोटंसं असं क्लिक करायचं आहे. तो सो प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाय बाय. या या.